नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग यामधील साईची प्रकृती चिंताजनक आहे, त्यामुळे प्रेक्षक आता काळजी व्यक्त करत आहेत. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर सध्या स्टार प्रवाह वाहिनीवर लोकप्रिय तीन मालिकाचा महासंगम सध्या प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. मात्र या महासंगमामुळे कलाकारांना चांगलीच मेहनत घ्यावी लागत आहे. ठरलं तर मग या मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी रात्री दररोज तीन ते चार पर्यंत तिला शूटिंग करावं लागत आहे. त्यामुळे जुईची झोप आता पूर्ण होत नाही, त्यामुळे तिला भयंकर पित्ताचा त्रास होऊ लागला आहे. पित्तामुळे तिला चक्कर सुद्धा येत आहे. याबाबत जुईने चाहत्यांना स्पष्ट सांगितले आहे. तर काही फोटो शेअर केले आहेत, यामध्ये ती खूप थकलेली दिसत आहे. या फोटोच्या कॅप्शनमध्ये जुईने सांगितलं की असं वाटते की कितीतरी वर्ष झोपली नाहीये, झोपेची कमतरता जाणवत आहे. कारण सध्या स्टार प्रवाहावर तीन मालिकाचा महासंगम सुरू आहे. यामुळे कलाकार रात्रंदिवस प्रचंड मेहनत घेताना दिसत आहेत. मात्र यांचा कलाकारांच्या हेल्थवर वाईट परिणाम दिसून येत आहे. या अगोदर मालिकांचे महासंगम होत नव्हते, तेव्हा कलाकारावर इतका लोड नव्हता. मात्र आता महासंगम सोहळा सुरू असल्यामुळे कलाकारांची झोपच उडाली आहे. त्यामुळे कलाकारांची प्रकृती बिघडल्याचे समजलं आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. जुई गडकरी हिची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.